शासकीय कर्मचाऱ्यांसाठी dress code असतो का? ग्रामसेवकाला पण dress code असतो का? ऑफिसला जाताना कुठले कपडे घालावे, महिलांनी कोणते कपडे घालावे, पुरुषांनी कोणते कपडे घालावे, या तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आले आहे या नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. तुम्ही राज्य शासनाचे कर्मचारी असाल किंवा तुम्ही ग्रामसेवक असाल, शिक्षक असाल किंवा तुम्ही नुकतेच शासकीय सेवेत जॉईन झाला असाल किंवा शासकीय सेवेत येण्याची तुम्ही स्वप्न पाहत असाल, शासकीय सेवेत येण्यासाठी तयारी करत असाल तर तुम्हाला dress code असणार आहे आणि तो कसा असणार आहे यावरती आज आपण बोलणार आहोत. सर्वात प्रथम आपण बोलूया की कुठले कपडे घालायचे. तर महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक आठ डिसेंबर दोन हजार वीसचा शासन परिपत्रक आहे. यामध्ये दिले, सर्व शासकीय कार्यालयांमध्ये काम करणाऱ्या नियमित तसेच कंत्राटी स्वरूपातील अधिकारी, कर्मचारी, सल्लागार यांच्यासाठी कार्यालयात परिधान करावयाच्या पोशाखासंदर्भात, dress code संदर्भात मार्गदर्शन सूचना दिलेल्या आहेत आणि त्या काय काय सूचना आहेत ते आपण या आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूया की पुरुषांनी कोणते कपडे घालावे. तर पुरुष अधिकारी आणि कर्मचारी यांनी शर्ट, पॅन्ट, ट्राउझर पॅन्ट असा पोशाख करून यावा आणि दर शुक्रवारी खादीचा पोशाख करणं गरजेचं आहे. बघूया की महिला अधिकारी आणि कर्मचारी यांनी कोणत्या प्रकारचे कपडे घातले पाहिजे. तर महिला अधिकारी कर्मचारी यांनी साडी, सलवार, चुडीदार, कुर्ता, ट्राउझर पॅन्ट आणि त्यावर कुर्ता अथवा शर्ट तसेच आवश्यकता असल्यास ओढणी, दुपट्टा असा पोशाख त्यांनी करायचा आहे. आणि बरं, हा पोशाख का करायचा आहे, या यातून काय साध्य होणार आहे असं सर्वसामान्यांच्या मनात प्रश्न पडला असेल तर निश्चितच पहिला आहे पॉझिटिव्ह अप्रोच. आपण ज्या ऑडियन्स समोर जाणार आहोत म्हणजे सर्वसामान्य नागरिक असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आपण ग्रामीण भागात सेवा देणार आहोत, तर आपल्याकडे बघणारे जे लोक असतील तर त्यांच्या मनात आपल्याविषयी पॉझिटिव्ह अप्रोच निर्माण झाला पाहिजे. त्यांच्यात आणि आपल्यामध्ये एक दरी निर्माण झाली नाही पाहिजे की आपल्या पोशाखामुळे त्यांच्या मनात निगेटिव्ह अप्रोच नाही निर्माण झाला पाहिजे. आता कोणते कपडे घालायचे हे आपण बघितलेले आहे. तर आपण जो पोशाख करणार आहोत तो कसा असावा याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर पोशाख हा स्वच्छ व नीटनेटका असावा. जो पण पोशाख तुम्ही करणार असाल, तुम्ही महिला असो पुरुष असो, दोघांसाठी पण आहे या सूचना की तो स्वच्छ आणि नीटनेटका असावा, स्वच्छ धुतलेला असावा, इस्त्री केलेला असावा, अशा पद्धतीचा पोशाख असावा. दोन नंबरचा आहे की तो शासकीय कर्मचाऱ्यास शोभनीय असावा.
तर आता हे वाक्य फार महत्त्वाचं आहे. हां, इथे शोभा नाही झाली पाहिजे तुमची. हां, जो तो पोशाख तुम्ही घालून जाणार आहात तर तो तुम्ही ज्या पदासाठी तुमची निवड झालेली आहे त्या पदासाठी तो शोभनीय असं साजेसा असावा. जर तुम्ही शिक्षिका असाल तर तुमचा जो ऑडियन्स असणार आहे तर ते विद्यार्थी असणार आहे, तर तुमच्या पेहरावामुळे त्या विद्यार्थ्यांवरती काय परिणाम होणार आहे याचा तुम्ही विचार केला पाहिजे. ग्रामसेविका असाल, ग्रामसेवक असाल तर खेड्यामध्ये तुम्हाला नोकरी करायची आहे आणि मग तुमच्या पोशाखामुळे तुमच्याबद्दल त्यांच्या मनात काय विचार येतो याचा पण तुम्ही विचार केला पाहिजे. त्यामुळे आपल्या पदाला साजेसा असा शोभनीय असा पोशाख आपण करायचा आहे. आता आपण बघितलं की काय घालायचं, कोणते कपडे घालायचे आहे. आपलेपणाची भावना. बघा, आपण ग्रामीण भागात नोकरी करणार आहोत, ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेची सेवा आपण करणार आहोत आणि मग त्यांचा पोशाख आणि आपला पोशाख यामध्ये फार दरी असता कामा नये, जमीन आसमानाचा फरक असता कामा नये. आपला पोशाख साधा सिंपल असावा, स्वच्छ असावा, नीटनेटका असावा, हे आपण पुढे बोलणारच आहोत. परंतु जो तुम्ही पोशाख करणार आहात त्यामुळे तो तुमच्यात आणि त्या ग्रामस्थांमध्ये एक वेगळे पण दिसलं नाही पाहिजे. कारण काय होतं, त्यांच्या मनात तुम्ही त्यांच्यातलेच एक आहात ही भावना निर्माण झाली पाहिजे. तुम्ही जर त्या ठिकाणी वेस्टर्न लुक करून गेलात तर साहजिकच त्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होईल. मग तुम्ही विचार कराल की व्यक्ती स्वातंत्र्य काय आहे की नाही, मग आम्ही वेस्टर्न कपडे घालायचेच नाही का? तर ते ठीक आहे, तुम्ही घालू शकता, परंतु ते कार्यालयात नाही. कार्यालयीन वेळेमध्ये आपल्याला जे शासनाने ठरवून दिलेले आहे त्या त्याप्रमाणे त्या गाईडलाईनप्रमाणेच आपल्याला तिथे वागावं लागणार आहोत. आपण शासनाचे कर्मचारी आहोत आणि त्यांनी ठरवून दिलेल्या गाईडलाईनप्रमाणेच आपण तिथे काम करायचं आहे. त्यामुळे work is important, looks doesn't matter हे जरी खरं असलं तरी आपले आपला जो पोशाख आहे तो आपल्या व्यक्तिमत्वावरती परिणाम करणारा घटक आहे आणि त्यामुळे आपले जे व्यक्तिमत्व आहे, आपली जी पर्सनॅलिटी आहे त्यातून एक पॉझिटिव्ह ॲप्रोच गेला पाहिजे आणि त्यांच्या त्या सर्वसामान्य लोकातही आपण एक वेगळे आहोत काहीतरी आणि त्यांच्यात आणि आपल्यात खूप दरी आहे असं अजिबात जाणवलं नाही पाहिजे. आपण देखील त्यांच्यातलेच एक आहोत असं आपल्याला वाटलं पाहिजे. आता आम्ही काम करताना बघा, शेणाने सारवलेल्या जमिनीवर पण कधी कधी बसावं लागतं, कधी कधी शेतात जातो, कधी कधी रोजगार हमीच्या कामांवरती पण भेट देत असतो. तर आपल्याला कुठे पण कम्फर्टेबल वाटलं पाहिजे असा पोशाख आपण करा. आता जर साडी म्हटलेलं आहे ना, तर मग साड्यांमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. सिल्क साडी, पैठणी साडी, कॉटन साडी, नंतर कांजीवरम साडी, आ अनेक प्रकार आहेत. मग आपण जर तिथे पैठणी साडी, कांजीवरम, भारीतली अगदी उंची वस्त्र आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारची साडी जर नेसून गेलात आणि आपलं काम करताना सगळं लक्ष त्या साडीकडेच राहील. मग साडी माझी खराब होते का, मग कुठे डाग लागतोय का, मग इथं मी बसलं नाही पाहिजे, असं सगळं म्हणजे काम सोडून आपलं लक्ष त्या कपड्यांकडेच असतं. त्यापेक्षा तुम्ही सिंपल एखादी कॉटनची साडी जर नेसून गेलात तर तुम्हाला त्यात कम्फर्टेबल पण वाटेल आणि काम करताना तुम्हाला त्या साडीचा अडथळा पण वाटणार नाही आणि तुम्ही व्यवस्थितरित्या काम करू शकतात. तर सांगायचा उद्देश हा आहे की शासनाने जरी असं डीप दिलेलं नसलं, फक्त साडी म्हटलंय, पण ती कोणती नेसायची जी आपल्याला कम्फर्टेबल होईल, आपल्याला काम करताना अडचण वाटणार नाही, ये जा करताना, तर अशा पद्धतीने तुम्ही कोणते कपडे घालायचे, ते कपडे कसे असले पाहिजे हे आपण बघितलं. आता कोणते कपडे घालून कार्यालयात येऊ नये, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी कोणते कपडे घालून कार्यालयात प्रवेश करू नये याबद्दल देखील सरकारने काही सूचना दिलेल्या आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या आहेत ते आपण बघूया. तर पहिला आहे गडद आणि डार्क रंगाचे कपडे जे असतात एकदम भडक, डोळ्याला त्रास होईल अशा पद्धतीचे कपडे असतात बघा, त्याचं चित्र विचित्र नक्षी काम केलेलं असेल किंवा अगदी आपण म्हणतो ना झंकी फंकी स्टाईल, तर असे कपडे घालून आणि कार्यालयात यायचं नाही, म्हणजे ज्यात तुम्ही एकदम विदूषक दिसाल. तर सौम्य रंगाचे आणि नॅचरली जर डोळ्यांना दि दिसायलाही त्रास होणार नाही अशा पद्धतीचे कपडे तुम्ही व्यवस्थित जो ड्रेस कोड तुमचा ठरलेला आहे त्या पद्धतीचे कपडे घालून कार्यालयात यायचं. त्यानंतर पुरुष कर्मचाऱ्यांनी टी शर्ट आणि जीन्स यांचा वापर करू नये. टी शर्ट तुम्ही घरी घालू शकता, बाहेर घालू शकता, परंतु कार्यालयात येताना तुम्ही फॉर्मल जे ड्रेस आहेत तेच तुम्ही घालून कार्यालयात यावं. त्यानंतर आहे पुरुष कर्मचाऱ्यांनी चप्पल घालून म्हणजे स्लीपर्स जे असतं ना, महिला आणि पुरुष दोघांसाठी पण हे सूचना आहे, स्लीपर्स घालून कार्यालयात येऊ नये. आणि पुरुषांनी बूट, सँडल यापैकी काही पण घालून कार्यालयामध्ये येऊ शकता. महिला कर्मचाऱ्यांनी चप्पल, बूट, सँडल याचा वापर करावा. आता महिलांनी सँडल म्हटल्यानंतर हाय हिल्स, एकदम पेन्सिल हिल असतं ना, असं पेन्सिलच्या टोकासारखे, तर अशा पद्धतीचे घालून येऊ नये. हे जरी शासन निर्णय डीप दिलेलं नसलं तरी पण आपण आपल्याला कम्फर्टेबल वाटत नसेल तर आपण ते घालायचे नाही, कारण काय होईल त्याच्यामुळे तुम्हाला पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे हाय हिल्स शक्यतो टाळायचे. फ्लॅट चप्पल, सँडल जसे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल, ज्यात तुम्ही काम करताना कुठली तुम्हाला अडचण येणार नाही अशा पद्धतीचे बूट, चप्पल, सँडल तुम्ही कार्यालयामध्ये घालू शकता. त्यानंतर आता मी हे जे सांगते कोणते कपडे घालायचे, कसे घालायचे, कोणते कपडे घालायचे नाही, तर याची काय आवश्यकता काय, तर जनमानसात योग्य संदेश गेला पाहिजे. आपण शासनाचे प्रतिनिधी आहोत, कर्मचारी आहोत, आपण शासकीय सेवेस म्हणजे जे ग्रामस्थ आहेत तर त्यांना शासकीय सेवा देण्यासाठी आहोत आणि त्यामुळे जनमानसात एक आपली प्रतिमा तयार होते आणि आपल्या कपड्यांमुळे, आपल्या वागण्यामुळे ती प्रतिमा मलिन होता कामा नये, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. किती आपण म्हटलं की काम हे महत्त्वाचं आहे, शेवटी ब बाह्य देखाव्याला महत्त्व नाही, पण तरीसुद्धा आपल्या व्यक्तिमत्वावरती परिणाम करणारा हा घटक आहे, म्हणून याविषयी आज आपण चर्चा केली. तर एकच सांगते की जितकं साधं सरळ असेल ना तितकं ते सुंदर असतं, मग ते वागणं असो की जगणं. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा.